थंबनेल व हेडिंग वाचून धक्का बसलाय ना, पण हे खरंय. महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आंदोलन हे अनेक दृष्ट्या महत्त्वाचं मानलं जातं. सत्ता उलथवून टाकण्याची व सत्तेत बसवण्याचीही ताकद या आंदोलनात होती, असं बोललं गेलं. गेल्या आठवड्यात मुंबईच्या आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनाची देशभर चर्चा झाली. मंगळवारी या आंदोलनाचा शेवट झाला. सरकारने मराठा समाजाच्या पाच मागण्या मान्य केल्या. आता या आंदोलनाच्या यशस्वीतेचं कवित्व सुरू झालंय. त्याचबरोबर चर्चा सुरू झाली ती मंत्री विखे पाटलांच्या कौशल्याची. विखे पाटलांचं महायुतीतील वजन वाढले. नवे संकटमोचक म्हणून ते उदयाला आलेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत तर ते एक दिवसाचे मुख्यमंत्री होते अशी टिप्पणीही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवल्याच्या बातम्या आल्या. याच बातम्यांच्या आधारे मंत्री विखे हे नवे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील असेही सांगितले गेले. विखेंचा रुबाब खरंच वाढलाय का, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, हा विषय समजून घ्यायचा असेल तर मराठा आंदोलनानंतर काही बातम्यांचा संदर्भ घ्यायला हवा. गेल्या बुधवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यापूर्वी मंगळवारी मराठा आंदोलनावर यशस्वी तोडगा काढण्यात आला. या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या बुद्धिकौशल्याचीच चर्चा झाली. विखे पाटलांचा रुबाब देखणा होता. या विषयावर मंत्रिमंडळात मजेशीर चर्चा झाली. विखे पाटलांमुळेच हे शक्य झाले हे सांगताना अनेक मंत्री अक्षरशः भारावून गेल्याचे चित्र दिसले. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चर्चा न्यूज एटीन मराठी या वृत्तवाहिनीने दिली. त्यात हे तिन्ही नेते विखे पाटलांना एक दिवसाचा मुख्यमंत्री म्हणत होते असं या वृत्तात म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा विखेंचा वावर एखाद्या मुख्यमंत्र्यासारखाच होता. अहो, काल ते एका दिवसाचे मुख्यमंत्रीच होते असा संवाद या तिन्ही नेत्यात झाला अशी ही बातमी आली. मनोज जरांगे पाटील यांचे गेल्या वेळचे आंदोलन त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेशीवरच अडवले होते. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी यशस्वी मध्यस्थी करत या आंदोलनावर तोडगा काढला होता. मात्र यावेळी मराठा आंदोलक थेट मुंबईत पोहोचले होते. आझाद मैदानावर त्यांचे आंदोलन सुरू झाले होते. हजारो मराठा बांधव थेट मुंबईच्या रस्त्यावर दिसत होते. ऐन गणेशोत्सवात हे सगळे सुरू झाल्याने सरकारची चिंता वाढली होती. या मोक्याच्या क्षणी विरोधकांनीही सरकारची कोंडी केली. परंतु या आंदोलनापूर्वीच गेल्या वेळचे संकटमोचक ठरलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातील आपल्या मूळ गावी निघून गेले. दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारही या आंदोलनापासून जाणून बुजून दूर राहिले. या आंदोलनावर बोलणे टाळत अजित पवारांनी या आंदोलनातून अंग काढून घेतल्याचे दिसले. साहजिकच या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आली. फडणवीसांनी हे सगळे ओळखून आंदोलनापूर्वी मराठा आरक्षणासाठी उपसमिती स्थापन केली. त्याचे अध्यक्षपद ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे दिले. खरं तर यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील, मंत्री गिरीश महाजन हेच भाजपचे संकटमोचक असल्याचे दिसले होते. परंतु यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी या दोघांऐवजी मंत्री विखेंवर विश्वास दाखवला.
आंदोलन सुरू झाल्यापासून अगदी पहिल्या दिवसापासून मंत्री विखेंनी प्रत्येक पाऊल मोजून मापून टाकले. जरांगे यांनी फडणवीसांवर टीका केली तरी विखे पाटील यांनी संयमाने परिस्थिती हाताळली. विखे पाटील हे मनोज जरांगे यांच्याशी सतत वाटाघाटी करत राहिले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी नव्या मसुद्याची आखणी केली. विखे पाटलांनी संपूर्ण काळात शांततेने काम केले. मंगळवारी थेट आझाद मैदानात पोहोचत त्यांनी जरांगे यांच्या पाच मागण्या मान्य करत आंदोलन संपवण्यात निर्णायक भूमिका बजावली. फडणवीसांनी फक्त आंदोलनच संपवले नाही तर मराठा समाजाची फडणवीसांविषयी असणारी कटुताही संपवली. खुद्द मनोज जरांगे पाटील यांच्या तोंडून फडणवीसांशी वैर संपले हे वदवून घेतले. त्यामुळेच खऱ्या अर्थाने विखे पाटील हे फडणवीस सरकार व भाजपचे संकटमोचक ठरले. फडणवीसांच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला हे आरक्षण देणे शक्य झाले हेही विखे पाटलांनी आपल्या भाषणातून आवर्जून सांगितले. विखे पाटलांचे मराठा आंदोलनातील प्रत्येक पाऊल हे भाजपसाठी फायद्याचे ठरले. त्यामुळेच बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विखे पाटील हेच खऱ्या अर्थाने हिरो ठरले. मराठा आरक्षणाचा हा तिढा यशस्वीपणे सोडल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील शिर्डीत आले. शिर्डी विमानतळावर मराठा संघटना आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी त्यांनी मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि काही राजकीय मुद्द्यांवर भाष्य केले. मंत्री विखे पाटील यांनी मराठा आरक्षणाचे श्रेय मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे पाटील यांना दिले. विखे पाटील म्हणाले की साईबाबांच्या आशीर्वादामुळे मला ही मोठी जबाबदारी पार पाडता आली. मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. मराठा बांधवांचे अनेक दिवसांचे स्वप्न मी पूर्ण करू शकलो. मनोज जरांगे पाटलांनी अतिशय निस्वार्थपणे हे आंदोलन चालवलं असे राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. या सगळ्या घटनाक्रमामुळे महायुतीत मंत्री विखेंचं वजन नक्कीच वाढलं. भविष्यात विखे हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील अशीही चर्चा सुरू झाली. विखे पाटलांच्या बुद्धी कौशल्याच्या चर्चा फक्त महाराष्ट्रात नाही तर थेट केंद्रातही झाल्या. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनीही विखे पाटलांच्या चातुर्याचे कौतुक केल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, विखे पाटलांचं वजन खरंच वाढलंय का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.